मित्रांनो, आलेली आहे bigg boss Marathi season पाचची नवीन टी आर पी आणि या टी आर पी रिपोर्टमध्ये बिग बॉसला जोरदार फटका बसलेला आहे की बिग बॉसने परत एकदा नवीन रेकॉर्ड्स ब्रेक केलेले आहेत. जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आर्याच्या इव्हिक्शन नंतर सगळा महाराष्ट्र त्या ठिकाणी टी आर पी रिपोर्टसाठी वाट पाहत होता. सगळ्या प्रेक्षकांनी बिग बॉसला बॉयकॉट करण्याचे ठरवले होते. काही प्रेक्षकांनी बिग बॉस पाहायचं सोडलं देखील होतं, परंतु सगळ्या प्रेक्षकांचे लक्ष आता फक्त टी आर पी रिपोर्टकडे लागलं होतं. तर फायनली टी आर पी report आलेली आहे आणि टी आर पी रिपोर्ट आहे वीकेंडची चार पॉईंट चार, म्हणजेच भाऊंच्या धक्क्याची चार पॉईंट चार इतकी टी आर पी आलेली आहे आणि वीकडेजची म्हणजे सोमवार ते शुक्रवारची आहे तीन पॉईंट पाच. मित्रांनो, हे सगळं पाहता bigg boss Marathi season पाच ब्लॉकबस्टर आहे, सुपरहिट आहे आणि टी आर पीला या ठिकाणी कोणताच फटका बसलेला नाहीये. तर मित्रांनो, हीच आहे टी आर पी रिपोर्ट. तर या टी आर पी रिपोर्टबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स, तोपर्यंत धन्यवाद.